नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही?
आम्ही तुमचे दोस्त.
आम्ही तुमचे दोस्त कायम
काय मस्त.
हे
तुम्ही
पाहता आपल्या आवडीचा यूट्यूब चॅनल.
त्याचं नाव आहे MH 16 Plus.
Plus.
तर चला तर मित्रांनो, श्री श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान ते मंदिर जरी तिकडं असलं तरी जायला इथून सुरुवात होतोय.
निघूया.
त्याची निशाणी म्हणजे ही कमान आणि आपल्याला ह्या कमानीतून जायचं आहे. आता आपण ज्या तिट्यात उभं आहे ह्या बाजूने हा रस्ता आला कोथूळ गावाकडून आणि हा इकडे जे डांबरीकरण गेलेलं आहे तर हे जाणार आहे गुंडेगावकडे. तर मित्रांनो, हे जे लेवल केलेलं पटांगण आपण ते तिथं कमानीपासून बघत होतो. आता इथून कमान दिसत नाही, पण कमानीपासून इथं आपल्या पाठीमागे जे मंदिर आहे ते व्यवस्थित दिसत होतं. आपण हे जे लेवल केलेलं वावर आहे ते वरून त्या अँगलने पाहिलं आहे. तर मित्रांनो, ह्याच मारुतीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला ही अशी एक कमान बनवलेली आहे. ह्या कमानीच्या वरती बघा तुम्ही नीट जर पाहिलं तर तिथं एक हत्ती आहे, हत्तीच्या मागच्या बाजूला सिंह आहे, त्या दोन बाजूला दोन फुलं आणि त्याच्या खाली दोन पोपट आहेत. तर ही वास्तुकला नेमकं कोणत्या कालखंडातील आहे, काय आहे, ह्याच्याबद्दल जर कोणाला काय माहिती असेल तर ते तुम्ही निश्चितच कमेंट करून सांगू शकता.
येडे चाळे करणारे माहित नाही नाही
हे पाणी आहे का बघ बरं याला.
आहे ना.
हे आले आले हापासल्याला वाया नको जाऊन दे. हे घे हात पाय धुवा थोडं गारवा. तर मित्रांनो, मंदिराच्या परिसरात आल्यानंतर आपल्याला इथं समोर दिसतंय ते भैरवनाथाचं मंदिर आणि त्याच्यासमोरच एक पटांगणात घंटा बांधलेली आहे
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र मल्हारगड कोथूळ या ठिकाणी. तर मंदिरात एंट्री केल्या केल्याच आपल्याला समोर अशी एक मूर्ती पाहायला मिळते. यामध्ये आहे घोडा, खंडोबा, म्हाळसा, एक कुत्रा आणि दोन राक्षस. तर या शिल्पाचं वर्णन असं आहे की या ठिकाणी आपल्याला खंडोबा व म्हाळसा नंदीच्या रूपात असणाऱ्या घोड्यावरती स्वार होऊन मणी व मल्ल या दोन राक्षसांचा या ठिकाणी वध करताना दिसत आहेत. म्हाळसेच्या हातामध्ये भाला आहे तर खंडोबाच्या हातामध्ये तलवार आहे. आणि यामध्ये जो आपल्याला कुत्रा पाहायला मिळतोय, जो या राक्षसांचं रक्त पितोय, तर ते श्रीकृष्णाचंच एक रूप आहे.
तसंच मित्रांनो, तर एक जुनी दीपमाळ दिसते, पण तिथं एकच दिवा लावला जातो. तसेच इकडं नवीन दीपमाळ आहे. ह्या नवीन दीपमाळेत बऱ्याच पायऱ्या दिसत आहे. ही प्रत्येक पायऱ्यावर दिवा लावला जातो.
आणि वरती टॉपला एक मोठा दिवा लावायची सोय आहे.
हा, असं यांचं वैशिष्ट्य आहे.
सगळ्या देवांची नावं सांगा बरं.
हे बानू, हे देव खंडोबा, ते म्हाळसा आणि देवाचे रक्षक कळस हेगडे प्रधान.
मित्रांनो, आपण मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आलेलो आहे. ही पालखी सोमवती अमावस्याला नाचवली जाते.
तर मित्रांनो, या ठिकाणी एक मंदिर आहे. या ठिकाणी एक जुनी आपल्याला शिलालेख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. याच्यावरती आता काय लिहिलेलं आहे ते ॲक्च्युअल कळत नाही, फक्त मला या ठिकाणी कोथूळ आणि या ठिकाणी नाथ हे दोन शब्द वाचता आलेले आहेत. जर कोथूळ गावातले कोण आपले जर प्रेक्षक असतील आणि त्यांना जर याबद्दल काही माहीत असेल तर आम्हाला नक्की संपर्क करा, कमेंटमध्ये नक्की ते सांगा.
तर मित्रांनो, आपण मंदिराच्या डाव्या बाजूला आहोत, तर तिथं आपल्याला नवीन प्रकारचा नगारा दिसत आहे. तर हा नगारा यात्रेच्या वेळेस किंवा इथं काय कार्यक्रम असतो त्यावेळेस हा नगारा वाजवतात.
हॅलो मित्रांनो, मी बंटी नलगे, मी लाईट फिटिंगचे काम करतो. आतापर्यंत मी एवढी लाईट फिटिंगची काम केली, एका जागी एवढी बटणं आतापर्यंत मी लावलीच नाही.
तर मित्रांनो, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तर हे आहे जुना सभामंडप. हे जे दगडी इथं आपल्याला सभामंडपाचे खांब दिसतात हे जुनं सभामंडप आहे आणि या ठिकाणी बाहेरचं जे आहे ते हे नवं सभामंडप आहे. तर ह्या जुन्या सभामंडपाच्या एंट्रीला या ठिकाणी आपल्याला सुंदर असं नक्षीकाम केलेलं दिसतंय. सागवानी लाकडावरती केलेलं आहे सुंदर असं नक्षीकाम 2014मध्ये पार पडलेलं आहे. याच्याच वरती आपल्याला प्रत्येक छोट्या छोट्या कमानीमध्ये काही देवतांचे मूर्त्या दिसतात. एक नंबरला आपले संत ज्ञानेश्वर, लक्ष्मी माता, गणपती बाप्पा, सरस्वती देवी आणि संतश्रेष्ठ संत तुकाराम महाराज. मित्रांनो, मंदिराच्या समोरच्या बाजूला आपण या ठिकाणी आल्यानंतर हा जो रस्ता आहे तो हा जुना म्हणजे पायवाट आहे. हा डोंगर खाली उतरण्यासाठी आपण ज्या बाजूने आलो त्या बाजूने गाडी येते, पण या बाजूने काही गाडी येऊ शकत नाही, कारण या बाजूला मोठे मोठे दगड आहेत. टोटली म्हणजे ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी एक नंबरची म्हणजे पर्वणीच आहे की या ठिकाणी वर चढणे. तर आपल्या मागच्या बाजूला आपल्याला जी डोंगर रांग दिसत आहे श्रीगोंदा तालुक्यातली खूप सुंदर अशी डोंगर रांग आहे. या डोंगर रांगेमध्येच आहे कोथूळचं मंदिर, कोंगजाई मातेचं मंदिर, भानगावचा वनातला महादेव आणि ढोरज्याच्या मागचं जे आपण काल गुहा पाहिली ती. त्या ठिकाणी डोंगराचं निरीक्षण करत असताना एक आपल्याला गोष्ट इथं प्रामुख्याने निदर्शनात अशी येते की डोंगराचा जो वरचा भाग आहे जिथं तीव्र उतार आहे त्या ठिकाणचे म्हणजे अक्षरशः सगळे जे गवतं वाळून गेलेले आहेत आणि जिथून पुढं जरासा कमी उतार चालू होतो त्या ठिकाणी एकदम हिरवगार असं वातावरण आहे, हिरवगार गवत आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि माझ्या मागं आहे चिंचा, पण चिंचा खायची माझी आमना नाही.
तसंच मित्रांनो, आपण मागल ती कोंगदाच्या डोंगरावर गेलतो, तिथं पण असे गोड्याचे कचराकोंडी होते. इथं कोथूळच्या खंडोबाचे पण इथं गोड्याचे कचराकोंडी आहे.
तर मित्रांनो, मंदिराच्या समोरच्या बाजूला आपण आलोय बाहेरच्या पटांगणामध्ये. तर या ठिकाणी आहे ना बगीचा बनवायचं काम चालू आहे आणि या ठिकाणी आपल्याला बारशिंगा बघायला मिळतोय, खारुताई बघायला मिळते, काळवीट आहे, माळढोक पक्षी आहे. का माळढोक पक्षावरून आठवलं की जे काल आपण ढोरज्याला गेलो होतो तर ढोरज्याचा परिसर आणि ह्या कोथूळचा देखील तळातला परिसर हा माळढोक पक्षी अभयारण्य असा श्रीगोंदा तालुक्याचा जाहीर झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला माळढोक बघायला मिळतो. या ठिकाणी हरिण आहे, या ठिकाणी एक करकोचा आहे म्हणजे लांब चोचीचा बगाळ आहे, वान्यर आहे, मोर आहे आणि रुसला आहे तिकडं तिकडं तोंड करून बसला आहे तो एक चित्ता आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचे जे मित्र या ठिकाणी बसलेत ते एका फुलपाखरावर बसलेत आणि ते ज्या झाडाच्या सावलीत बसले त्या झाडावर मोर आहे.
तर असं या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम चालू आहे. फक्त या ठिकाणी खाली लॉन एकदा उगवलं की सुट्टीच्या दिवशी देवदर्शन प्लस पर्यटन असं एकच नंबर कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काळविटाला बघितल्यानंतर, अरे या काळविटाचं शिंकून तरी मोडलेलं का, या काळविटाला बघितल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की 2 वर्षाखाली आपण रेहेकुरी अभयारण्य काळवीट, सॉरी काळवीट अभयारण्य
बाबा नेमकं काय
अहो हे काळवीट भाईने मारलं नव्हतं का मागं?
आता
तर मित्रांनो, या काळविटाला बघितल्यानंतर मला आठवण झाली की 2 वर्षाखाली आपण जेव्हा काळवीट अभयारण्य रेहेकुरी या ठिकाणी गेलो होतो, खूप असा मजा आली होती. त्या व्हिडिओला बनवताना हरणं वगैरे पाहिली होती आपण, काळवीट पाहिले होते. तर तो व्हिडिओ आपला बघितला नसेल तर चॅनलवरती जाऊन नक्की चेकआउट करा आणि आपण लवकरच काळवीट अभयारण्य रेहेकुरी या ठिकाणी पुन्हा एकदा भेट देऊयात.
तर मित्रांनो, आता दुपारच्या वाजले 2 आणि देवळगावची तांदळीची 2 वाजता 3 फेज लाईट येणार आहे. आमच्या 5 तिघा जणांना भरण्या करायला मोटर चालू करायला जावं लागणार आहे सगळ्यात आधी. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ हा इथेच संपला असं मी जाहीर करतो.
तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो काशी विश्वनाथ मंदिर देवस्थान ढोरजा या ठिकाणी. तर आपण या रस्त्याने आलो नव्हतो, तर हा रस्ता कोथूळला जाताना मध्यामध्येच हा रस्ता लागतो आपल्याला. तर ही जी कमान आहे पूर्वी खूप उंच होती, पण रस्ता इतका भरून घेतला की ते कमानीची हाईटसुद्धा कमी झाली. अक्षरशः एक ट्रक, जो हाईटवाला ट्रक आहे तो सुद्धा बसणार नाही. तर या अशा पद्धतीने सुधारणा चालू आहे काशी विश्वनाथ देवस्थानाची. त्या ठिकाणी पण बघितलं आपण मंदिराची कशी सुधारणा झाली. आणि इकडून जो ॲक्च्युअल मेन रोड आहे हा देवाकडे जाणारा, त्या रस्त्याचे देखील लवकरच एक चांगलं आपल्याला रूप पाहायला मिळेल आणि सोयीस्कर होईल मंदिराकडे जाण्याचा. तर हा तो जो ढोरजाचा व्हिडिओ पाहिला नसेल तर या ठिकाणी तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. तोंड बिंडू ना म्हणती, तोंड बिंडू व्हायचं असलं तू ना.
आमच्या मित्रांना पाणीच भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही पुढे होतो.
कॅनलचं पाणी गेलं.